वसंत ऋतून पडन ऊन, चैतना मास नवमीना दिन, अयोध्या नगरी मा आनंद कोण, दशरथ राजाले राम से थोर, जो बाळा जो जो रे जो जो, दशरथ राजाले राम से थोर, जो बाळा जो जो रे जो जो. हालाये पायना कौसल्या राणी, कैकई सुमित्रा सवती, पायना गायत माया बहिणी, झोका तू जाई गगन चिरी, जो बाळा जो जो रे जो जो. तर मंडळी, हा पाळणा आहे ना बारा कडव्यांचा आहे, त्याच्यामुळे मी दोनच कडवे म्हटले बरं का, पण असू दे आता. आणि हा खानदेशी भाषेतला म्हणजे आयराणी भाषेतला पाळणा आहे. कितपत समजेल याचा मला अंदाज नाही, म्हणून मी दोन कडवे म्हटले सुरुवातीचे.